गरीबाला साथ द्या, गरीबाला साथ द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजितदादा पवार यांचा, अतुल शेठ बेनके यांचा.
तर कसं काय चालू आहे प्रचार?
अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार चालू आहे आणि प्रभागामध्ये मतदारांचा अतिशय चांगला त्या ठिकाणी त्यांच्या सगळं बोलत असताना अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी भेटतोय.
मागचा अनुभव तर आपल्याकडे खूप मोठा आहे. शहरात आपल्यामार्फत कामही जास्त झालेली आहेत. काय सांगणार, आता नवीन कामं कोणती आणणार आहे, काय विजन घेऊन ही निवडणूक लढणार?
नक्कीच नक्कीच प्रभागामध्ये फिरत असताना या पाच वर्ष मागील पाच वर्षामध्ये नगरसेवक म्हणून काम करत असताना जो मला मतदारांनी संधी दिली त्याचं सोनं करण्याचा खरं तर मला त्या ठिकाणी योग लाभला. त्या भविष्य काळामध्ये जुन्नर शहराचं नंदनवन करायचा हा डोक्यामध्ये विषय आहे. प्रभागामध्ये ज्या ठिकाणी काही जागा आहेत तिथं ज्येष्ठांसाठी, तरुणांसाठी किंवा लहान मुलांसाठी एक ओपन जिम त्या ठिकाणी करायची ही एक संकल्पना आहे. त्याचबरोबर जुन्नर शहरामध्ये विशेषतः प्रभागाचा जर विचार जर सगळं केला तर इथून पुढे होणाऱ्या जे रस्ते आहेत हे रस्ते पूर्वी ज्या एक वीस पंचवीस वर्षापूर्वी जसे रस्ते होते त्याच पद्धतीने जुन्नर शहरामध्ये पूर्ण लेवल उडून पाण्याची म्हणजे ज्या ठिकाणी शेवटचं टोक आहे, म्हणजे इथून पाहिलं तर आपण गोळेगाव असेल, गोळेगावला जो स्लोप त्या ठिकाणी मेंटेन होते त्या पद्धतीने इथून सर्व पाणी, जेणेकरून पाणी कुठेही थांबणार नाही. पावसाळ्यामध्ये लोकांना अडचण होती, पाणी तुंबल त्या ठिकाणी ये जायला अडचण होणार, ती पूर्णपणे त्या ठिकाणी नसणार आहे.
आत्ताच्या ह्याच्यात अं, जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत स्नेहलताई खोत यांच्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याचबरोबर अजितदादा असतील किंवा तालुक्याचे आमदार माननीय अतुल बेनके असतील यांनी अतिशय चांगला सुशिक्षित त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. स्नेहलताई खोतच्या माध्यमातून त्यांनी त्या जे प्रश्न त्यांनी त्या तुम्ही ज्यावेळी मागं प्रश्न विचार विचारले अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याची उत्तरं पण दिलेली. पण एक एकदम पाहिलं तर खरं तर ह्या जे काही आत्ता नगरसेवक म्हणून उभे आहेत त्यांच्यापेक्षा चांगला उच्च शिक्षण असलेला उमेदवार त्या ठिकाणी आहे. आणि जुन्नरकरांना मी तुमच्या माध्यमातून एक आव्हान करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या ज्या ठिकाणी दहा प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे आहेत तर सर्वांना आपण त्या ठिकाणी विजयी करावं.
आता आपल्यासोबत तर अं, राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार दिलेला आहे, त्यांच्याबद्दल काय?
नक्कीच खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी असलेले आपले माजी नगराध्यक्ष श्याम पांडे यांच्या सौभाग्यवती यांना राष्ट्रवादी काँग्रेसने पुरस्कृत केलेला आहे आणि आम्ही दोघंही एकत्र प्रचार त्या ठिकाणी नक्कीच करणार आहोत. विशेषतः सांगायचं झालं तर श्याम पांडे यांनी त्यांचा असलेला अनुभव आणि मी केलेला कामाचा अनुभव त्याची सांगड घालून प्रभागाचा नक्कीच विकास चांगल्या पद्धतीने आम्ही करणार आहोत.
धन्यवाद सर.